अरे काहीतरी वाटू द्या रे कपड्याचं बाबड्या. बब्या, ए तारेवरची कसरत बब्या. अरे काय कुठं. अरे शंभू बाप, ए बाबड्या शंभू, तुमच्यामुळे मला बोलणं बसन बरं का. काय खरं नाही गड्या पोरांचं. हे आवली ते खरंच ना एवढे ना. उतर उतर खाली, उतर खाली, उतर उतर, हे उतर रे, चल तू पण उतर, चल चल उतर खाली, चल बाबड्या, उतरतो का? आता कमाल झाली इकडे. हां उतर उतर उतर. यांना नुसतं ना उचापत्यात पडतात काय पण. पाऊस पडतोय बाबड्या. हे देवा, काय आवली पोरं आहेत हे, काय सांगायचे. हे आवली पोरं आहेत बाबा हे आपले. खोडकर नुसत्या खोडी करायला पाहिजे अण्णा. का रे, काय बोलाय गेले की तोंड बारीक करतो. बाबड्या इकडे तू, इकडे तू इकडे. बॉल नको खेळायला है ना, कागदच पाहिजेत खेळायला तुम्हाला, है ना बाबड्या? कागद पाहिजेत कागद. कसा बघतो कसा बघतोय कसा बघतोय.
अयो, काय काय अरे काय करतोय हे शंभू? तिकडे जा, तिकडं जा, तिकडं तिकडं तिकडं. हा जा, पळ पळ पळ, उडी मार भिंतीव. तो खाणलं बाबड्यान त्याला. <laughs> काही कोडील पोर येत गेलं. इकडं आण.